मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महायुतीचा जो वचननामा आहे त्याची दहा कलम ये तो केवळ ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है ट्रेलर ची घोषणा आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे आणि लवकरच पूर्ण वचननामा घेऊन आम्ही तुमच्या पुढे येऊ ट्रेलर ही इतना मजबूत है। तो पिक्चर कैसा होगा तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल नमस्कार मी प्रियांका नागने आपल्या मराठी चॅनल वरती तुमचं सर्वांच स्वागत आहे आपण जो आता व्हिडिओ पाहिला त्यामध्ये आता आपण पाहिले की जी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस घोषणा करत होते म्हणजे महायुती सरकार हे कर्जमाफी करणार म्हणजे शेतकरी बंधूंना चांगले दिवस येणार कर्जमाफी होणार महायुती सरकारने इलेक्शन पूर्वी जे घोषणापत्र होते त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की कर्ज माफी होणार पण आता काय झालं आहे आणि अजितदादा पवारांनी सुद्धा याबद्दल बोललं आहे पण आता अजितदादा पवारांना था हे डोकीदुखी ठरत आहे का कारण ते प्रत्येक भाषणामध्ये असे म्हणत आहे की अंतरुण पांगरून पाय पसरावे म्हणजेच पैशाचं सोंग करता येत नाही सगळ्याची सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही हे स्पष्टपणे ते बोलत आहे त्यामुळे शेतकरी बंधूंना कर्जमाफी मिळणार आहे का नाही यावरती शेतकरी बंधू खूप नाराज आहेत त्यावरती कोणताही निर्णय घेतला जात नाही नमो शेतकरी योजना सांगितली आहे एकोण अठ्ठावीस मार्च रोजी त्याबद्दल बोलण्यात आले होते एकोणतीस मार्च सर्व पैसे येतील पण अद्याप काही शेतकरी बंधू आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नाहीत पीक विम्याबद्दल ही नाराजीच व्यक्त करत आहे तर प्रत्येक वेळेस शेतकरी बंधूंनीच का समजून घ्यायचं आहे कर्जमाफी होणार का नाही त्यानंतर जे योजनेचे पैसे आहे ते बँक खात्यामध्ये त्यांच्या जमा होणार का नाही जसे तुम्ही लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला न नाराज करता पंधराशे रुपये देत आहे तर शेतकरी बंधूंना सुद्धा त्यांच्या हक्काचे पैसे मिळणार का नाही आणि मेन म्हणजे इथे कर्जमाफी होणार का नाही आता याबद्दल सुद्धा पुढे सविस्तर माहिती आहे संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आता महायुतीनं जी कामं केलेली आहेत ती तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न झालाय त्यामध्ये आता मुख्यमंत्री महोदय स्वतः साधारण उद्याच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आमचं साधारण काय योजना आहे काय आमचं विजन आहे काय आम्ही का जाहीरनामा देऊ पाहतोय ज्याचा उल्लेख आताच देवेंद्रजींनी केलाय आणि त्याबद्दलचं संपूर्ण सविस्तर मार्गदर्शन हे एकनाथराव शिंदे साहेब आपल्याला त्या ठिकाणी देतील तुमचा आशीर्वाद हवाय खूप करायचा आहे आता तर मुख्यमंत्री महोदय आपल्या जाहीरनाम्यातली दहा प्रमुख कलम या ठिकाणी सांगणार आहेत जाहीरनामा लवकरच येणार आहे तुम्ही चिंता करू नका या खोटारड्यांना या ठिकाणी ज्यांना बजेट देखील समजत नाही मी त्यांना सांगतो आम्ही यापूर्वी जाहीर केलेली एक एक योजना बजेट मध्ये जाहीर केली आहे पैसा कुठनं येणार हे आम्ही लिहिलेलं आहे पैसा कसा जाणार हे आम्ही लिहिलं आहे आमची एकही -एक योजना बंद होणार नाही मगाशी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आमचा महायुतीचा सा, जो जाहीरनामा वचननामा आहे त्यातली दहा कलम ट्रेलर ये तो ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है असं त्यांनी सांगितलंय आणि म्हणून आपण सविस्तर आपला वचननामा आपण प्रसिद्ध करूच परंतु मी प्रमुख जी आहेत दहा कलम ती आपल्या समोर या जनतेच्या समोर या ठिकाणी आपल्याला सांगतोय खरं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी आहेत लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये मी बोलतो की काय विरोधक करतायत कशी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे कशी धडकी भरली आहे त्याच्यावर मी बोलतो पण आता जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणी नि, बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आणि शेतकरी आपला अन्नदाता आहे मायबाप आहे या महाराष्ट्राच्या तिजोरीवर अजितदादा इकडे बसलेले आहेत तिजोरीवर पहिला अधिकार बळीराजाचा आहे माझ्या शेतकऱ्याचा आहे अन्नदाता मायबाप शेतकऱ्याचा आहे आणि म्हणून आम्ही दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजना जी आहे प्रधानमंत्री साहेबांची सहा हजार आपली सहा हजार बारा हजार जी आहे ती बारा हजार सन्मान योजना वर्षाला पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आणि त्याचबरोबर वर, वीस टक्के अनुदान देण्याचा देखील निर्णय आम्ही घेतोय मागच्या वेळेस काही जाहीर करण्यामध्ये माफी जाहीर केली आज तारीख आहे अठ्ठावीस या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा तीन कर्जाचे त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही कारण सात लाख वीस हजार कोटीचा वीस हजार सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच चाळीस लाख वीस माफी वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे पण तुमचे पैसे आम्ही माफी भरतो आम्ही म्हणजे गो सरकार आणि माझ्या लाडच्या बहिणी त्यांच्या दिला निराधाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि बाकीचे पण काम साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे सगळे स्टाफील आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यानुसार आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी